नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तुमच्या भावकीतील किंवा आजूबाजूचा कोणी व्यक्ती भयंकर त्रास देत असेल तर आजच तुम्ही पुढील तीन उपाय अवश्य करा आणि तुमच्या शत्रूवर मोठा विजय प्राप्त करा. एक, शत्रूच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवा. तुम्हाला तुमच्या शत्रूवर विजय मिळवण्यासाठी आधी तुम्ही तुमची कमजोरी काय आणि शक्ती काय हे जाणून घेतले पाहिजे. तुमच्या शत्रूच्या कारवायांकडे कधीच दुर्लक्ष करू नका. तुमच्या शत्रूच्या प्रत्येक हालचालीवर नेहमी नजर ठेवा. तुमच्या शत्रूच्या प्रत्येक कृतीची तुम्हाला जाणीव असली पाहिजे, तरच तुम्ही जिंकू शकता. दोन, शत्रू शक्तिशाली असल्यास जर तुमचा शत्रू तुमच्यापेक्षा बलवान असेल तर तुम्ही त्याला बुद्धिमत्तेने पराभूत करा. जर तुमचा शत्रू तुमच्यापेक्षा शक्तिशाली असेल तर त्यावेळी लपून राहणे आणि नंतर उत्तर देणे अधिक चांगले आहे. या काळात तुमच्या शक्ती शत्रू इतक्या वाढवा. तुमच्या हितचिंतकांसह योजना बनवून मग आक्रमण करा. तीन, शत्रूला कधीच कमी लेखू नका. तुम्ही तुमच्या शत्रूला कमकुवत समजण्याची चूक कधीच करू नका. बहुतेक लोक शत्रूला कमकुवत मानतात, ही त्यांची सर्वात मोठी चूक आहे. तुम्हाला तुमच्या शत्रूबद्दल बरंच काही माहीत असले पाहिजे. शत्रूचा कमकुवतपणा आणि ताकद नेहमी जाणली पाहिजे, तरच तुम्ही तुमच्या शत्रूवर विजय मिळवू शकता. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.